मध्ये नवीन चालू झालेला आहे केक स्टॉल आणि त्या केक स्टॉल चालू केलेला आहे आपल्या मराठमोळ्या किमया ताईंनी आणि अक्षय दादा. ताईकडे तुम्हाला मिळणार आहे हा रिच ट्रफल स्ट्रॉबेरी केक. तुम्हाला चीज केक मध्ये पण खूप व्हरायटी मिळणार आहे. बिस्कॉफ मिळणार आहे, कॅरेमेल आणि नटेला. फ्रूट फ्लेवर मध्ये त्यांच्याकडे ब्लूबेरी, बेरी, पायनॅपल, मँगो आणि स्ट्रॉबेरी हे चीज केक मिळतील. Truffle brownie, Biscoff brownie, Nutella brownie, wheat and nut cake, chocolate brownie पण मिळेल. क्रिसमसला हवे असेल तर ताईंकडे छोटे कप केक पण अवेलेबल आहेत. स्ट्रॉबेरीचा सीझन चालू झालेला आहे आणि स्ट्रॉबेरी चीज केक बघून माझा आनंद गगनात मावत नव्हता. मी घेतला ताईंकडून हा चीज स्ट्रॉबेरी केक आणि सिरियसली सांगू तर ह्याच्या फर्स्ट बाईट मध्ये ना अशी फिलिंग आली ना, ओ हो हो, फर्स्ट बाईट तोंडात आणि मी सरळ ढगात. स्ट्रॉबेरी चीज केक तर जबरदस्त होतात. आता आपण टेस्ट करणार आहे तो ह्यांच्याकडचा फेमस असा बिस्कॉफ चीज केक, जो सध्या सगळ्यात जास्त सोशल मीडियावरती व्हायरल आहे आणि हा चीज केक खायला यांच्याकडे तुडुंब अशी गर्दी लागते. तर इथे आपण घेतला आहे हा बिस्कॉफ केकचा पहिला बाईट आणि काय टेस्ट होती यार, माउथ मेल्टिंग. सिरियसली मला सगळ्यात जास्त आवडला. तसेच यांच्याकडे मिळतील तुम्हाला कप केक. कप केक आता आपण टेस्ट करून बघूया. ओ हो हो, कप केकची पण काय टेस्ट होती यार. व्हायरल चीज केक आता आपल्याला ठाण्यातच मिळेल, बाहेर जायची गरज नाही.
टायमिंग काय आहे आपल्या स्टॉलचा?
आपलं टायमिंग आहे five thirty onwards to ten ten थर्टीपर्यंत मी असते स्टॉलवर. ॲड्रेस आहे एक्झॅक्टली प्रशांत कॉर्नरच्या ऑपोजिट साईडला असते मी, शौर्य चाटच्या बाजूला.
किम केक्सचे मी सगळे केक ट्राय केले आणि सगळे केक जबरदस्त होते, मनसोक्त खाल्ले मी आणि पार्सलही घेऊन चालले. तर तुम्ही कधी येताय किम केक्सचे केक ट्राय करायला?
ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव किमया आणि ह्याचं नाव अक्षय.
ताई आपलं नाव?
ताई, आपल्याकडे कुठकुठल्या प्रकारचे केक मिळतात?
आपल्याकडे cheese cake, truffle cake, wheat cake, cup cake, pancake सगळं मिळतं आपल्याकडे.
ताईकडे तुम्हाला मिळणार आहे हा रिच ट्रफल स्ट्रॉबेरी केक. तुम्हाला चीज केक मध्ये पण खूप व्हरायटी मिळणार आहे. बिस्कॉफ मिळणार आहे, कॅरेमेल आणि नटेला. फ्रूट फ्लेवर मध्ये त्यांच्याकडे ब्लूबेरी, बेरी, पायनॅपल, मँगो आणि स्ट्रॉबेरी हे चीज केक मिळतील. Truffle brownie, Biscoff brownie, Nutella brownie, wheat and nut cake, chocolate cake हे सगळे छोटे छोटे कंटेनर किती क्यूट आहेत आणि ते तुम्ही रियूज पण करू शकता. क्रिसमसला हवे असेल तर ताईंकडे छोटे कप केक पण अवेलेबल आहेत. स्ट्रॉबेरीचा सीझन चालू झालेला आहे आणि स्ट्रॉबेरी चीज केक बघून माझा आनंद गगनात मावत नव्हता. मी घेतला ताईंकडून हा चीज स्ट्रॉबेरी केक आणि सिरियसली सांगू तर ह्याच्या फर्स्ट बाईट मध्ये ना अशी फिलिंग आली ना, ओ हो हो, फर्स्ट बाईट तोंडात आणि मी सरळ ढगात. स्ट्रॉबेरी चीज केक तर जबरदस्त होतात. आता आपण टेस्ट करणार आहे तो ह्यांच्याकडचा फेमस असा बिस्कॉफ चीज केक, जो सध्या सगळ्यात जास्त सोशल मीडियावरती व्हायरल आहे आणि हा चीज केक खायला यांच्याकडे तुडुंब अशी गर्दी लागते. तर इथे आपण घेतला आहे हा बिस्कॉफ केकचा पहिला बाईट आणि काय टेस्ट होती यार, माउथ मेल्टिंग. सिरियसली मला सगळ्यात जास्त आवडला. तसेच यांच्याकडे मिळतील तुम्हाला कप केक. कप केक आता आपण टेस्ट करून बघूया. ओ हो हो, कप केकची पण काय टेस्ट होती यार. व्हायरल चीज केक आता आपल्याला ठाण्यातच मिळेल, बाहेर जायची गरज नाही.
एंगेजमेंट, बर्थडे सगळ्या टाईपची ऑर्डर घेते आणि ही व्हिडिओ बघून आला तर डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे.
चक्क डिस्काउंट?
येस, डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे.
टायमिंग काय आहे आपल्या स्टॉलचा?
आपलं टायमिंग आहे five thirty onwards to ten ten थर्टीपर्यंत मी असते स्टॉलवर. ॲड्रेस आहे एक्झॅक्टली प्रशांत कॉर्नरच्या ऑपोजिट साईडला असते मी, शौर्य चाटच्या बाजूला.
किम केक्सचे मी सगळे केक ट्राय केले आणि सगळे केक जबरदस्त होते, मनसोक्त खाल्ले मी आणि पार्सलही घेऊन चालले. तर तुम्ही कधी येताय किम केक्सचे केक ट्राय करायला?
वाट कसली बघताय मग?